दलित मित्र कदम गुरुजी यांची पुण्यतिथी वर्षाला 1 मे ते 5 मे आपण मंगळा तालुक्यात विविध उपक्रमांना साजरी करतो.
गप गप गप.
गेली 15 वर्ष झालं डॉक्टर सुभाष कदम सरांना विनंती केली, मारुती बापू वाकडे आणि सर्वांनी आणि सरांनी हा कसबा सारखा आखाडा बांधला. तोच वर्ष पुढे सुजित बापू कदमनी सांभाळ. मंगळा तालुक्यात कुठे कुस्ती असू द्या, एकरीच्या माळाला असू द्या, मंगळा केसरी असू द्या आणि पुण्यतिथीच्या कुस्ती असू द्या, सुजित बापू कदम हे भरभरून कुस्तीवरती प्रेम करतात. पहिले कुस्तीला राजाश्रय होता, आता लोकाश्रय. कितीतरी पैलवानचे ऍडमिशन आहे आपल्या शाळेमध्ये. पोरं वसा मुरलीधर सरकार यांचे तालमीतली 4-5 पोरं जिल्ह्याला आले, विभागीला आले, राज्याला सहभाग आहे पोरांचा. बापूंच्या तालमीतली पोरं आहेत, इंग्लिश स्कूलला ऍडमिशन आहेत आपल्या पोरांचे.
बांध ना तुम्हाला.
कुस्ती बघा, मग सांगितलं पोरं असावी तर अशी, एक असावा धोंडा पण त्याचा असावा त्रिलोकी झेंडा. काय करता सकाळी उठल्या पेरगत हुडकी सगळी. शुद्ध तिच्या पोटी फळे रसाळ गोमती. त्या झेंडाचा दांडा मजबूत असतो तो झेंडा फडकतो, त्या झेंडाचा दांडा लूज असतो तो झेंडा फडकू शकत नाही. मित्रांनो, कुस्ती खेळायला इतिहास आहे, 5000 वर्षाची परंपरा आहे. असं कुठे लिहिलेलं आहे रामायणामध्ये? राम फुटबॉल खेळला आणि 2 गोल केले. कृष्णाने क्रिकेट खेळला असं कुठंच लिहिलेलं नाही, पण कुस्ती खेळायला इतिहास आहे. रामायण काढा, महाभारत काढा, शिवकाळ घ्या, बौद्ध काळ घ्या, इंग्रज काळ घ्या, पेशवे काळ घ्या, प्रत्येक ठिकाणी कुस्तीचा उल्लेख आहे मित्रांनो. बाजीप्रभू देशपांडे, शिवाकाशी तानाजी मालुसरे, येसाजी कंक हत्तीसंग कुस्ती लढायचा, नेताजी पालकर, कृष्णाजी कोंडाळकर हे सगळे मावळे पैलवान होते. प्रतापगडाच्या पायथ्याला महाराजांना 10 वाडीला होतं. कुस्ती करा सर्व पांडव, कुस्ती करा. कुस्ती गतिमान झाली आता. हात चालला पाहिजे, पाय चालला पाहिजे, डोक्यातल्या विचारानं कुस्ती करा. मन मनगट मेंदू एक करण्यासाठी मारुती बापू वाकड्यांचा, सुजित बापू कदमांचा, या उपक्रमांचा मन मनगट मेंदू याचा त्रिवेणी संगम म्हणजे कुस्ती होय.
ओढ.
या महाराष्ट्रात 1953 महाराष्ट्र केसरीची स्पर्धा चालू झाली आणि महाराष्ट्र कुस्ती परिषदेची स्थापना झाली. पहिले महाराष्ट्र केसरी झाले बघावे. 1959 पासून हिंद केसरी स्पर्धा चालू झाल्या आणि पहिले महाराष्ट्राचे गणपत श्रीपती खतनाळेश्वर पहिले हिंद केसरी झाले. कुस्ती करा सर्व आणि केला.
मी पाय कशाला धरला? हा ओढ.
गेली 40 वर्षाला बापू या मंगळवारची कुस्ती वाढवली, मोठी वाढली. अहोरात्र परिश्रम घेता एक कोटीची तालीम मानली बापूने. 20 मुली आहेत सरावला, 50 पोरं निवासी.
कुस्ती करा, निकाल पाहिजे, अपेक्षा आहे सगळ्याकडून. या भारताला 1947 साली स्वातंत्र्य मिळालं मित्रांनो. कुस्तीमध्ये पहिला ऑलिम्पिकला पदक खाशाबा जाधव 1952 साली हेलसिंकी ऑलिम्पिकला खाशाबा जाधवने या भारताला पदक दिलं. त्याच्यानंतर जवळजवळ 56 वर्ष आपल्याला कुस्तीला ऑलिम्पिकला पदक नव्हतं. 2008 साली सुशील कुमारनं पदक दिलं.
अरे नीट जाई.
2009 ला योगेश सुशील कुमार साक्षी मलिक कुस्तीनं पदक दिली.
दिसतंय.
आणि जगामध्ये 200 राष्ट्र आहेत मित्रांनो. मंगळाचा आपला शिरसीचा महेंद्र गायकवाड 20 वर्षाच्या आतमध्ये 125 किलो वजन गटामध्ये जगामध्ये रौप्य पदक या भारत मातेला महेंद्र गायकवाडने मिळवून दिला आणि भारतातली सोन्याची गदा, भारतातली पहिली सोन्याची गदा या मंगळाला आणली देशीमध्ये.
बंद सर.
कुस्त्या घ्या बाळासाहेब, थोडी कुस्त्या घ्या.
महेंद्र गायकवाड.
पोरांकडे लक्ष द्या. तर रेशनचा 35 किलो नाव खाऊ नका त्यांना, ते अमेरिकेत तुकडं खातील आणि आपण मात्र पाच 5 लाईन लावतो तिथे. सगळं दूध डेअरीला घालू नका, जर्सीचं दूध पिऊन पहिल्यावर होत नाही.
मोठा.
मुलांकडे लक्ष द्या, काळाची गरज आहे. खेळाला खूप महत्व आलं. कृषीमध्ये तर एवढा पैसा आहे बापू, आता काय विचारूच नका. Mahendra Gaikwad one side, Sikandar Shaikh one side, 4-5 4-5 lakh येते. 2-2 कोटीचा सीझन होतो, एवढा पैसा आलाय बापू. आम्ही करतो पोराला गेलो, 2 नारळ 5 नारळ द्यायचे, 10 पैसे 4 आणे. कुस्तीला खूप दिवस चांगले आले, पण बापू काय झालं, तिथे दात आहे तिथे छेन नाही, तर जिथे छेन आहे तिथे दात नाही. तर सौरभ घोडके चालू कुस्तीकडे मंगळा केसरी विजय झालेला. जय मल्हार तालीम मंगळा.